स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
ग्रंथालये ही समाजाचा आत्मा आणि आकांक्षा असतात. नालंदा चॅरिटेबल ट्रस्ट तर ग्रंथालयाबरोबरच संशोधन केंद्र बनत आहे याचा अभिमान वाटतो, असं प्रतिपादन संसदरत्न खासदार डॉक्टर फौजिया खान यांनी नालंदा आयोजित पायाभरणी समारंभात केलंय. आज त्यांच्या स्थानिक विकास निधीतून दिलेल्या 25 लाख रुपयांतून साकार होत असलेल्या नालंदा ग्रंथालय आणि संशोधन केंद्राच्या पायाभरणी समारंभात त्या पाहुण्या म्हणून बोलत होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सिनियर शिक्षण विस्तार अधिकारी मंगेश नरवाडे होते, तर मंचावर तहसीन अहमद खान, सेवानिवृत्त अतिरिक्त जिल्हाधिकारी विश्वंभर गावंडे, धम्मज्योती महिला मंडळाच्या अध्यक्षा ललिताताई वाहोळे, भीमजयंती समितीचे सेक्रेटरी विशाल शिंदे आज सेवानिवृत्तीबद्दल नालंदाच्या वतीने आणि डॉक्टर फौजिया खान यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला, असे नालंदाचे ज्येष्ठ उपाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अरुणकुमार लेमाडे, नालंदा परिवारातील ज्येष्ठ सदस्य प्राध्यापक PM Jogdand यांची उपस्थिती होती. या प्रसंगी बोलताना डॉक्टर खान पुढे म्हणाल्यात की समताधिष्ठित भारत निर्माण करण्यासाठी संविधान हे एकमेव साधन असून भारतातील जनतेने ते दाखवून दिलं याचा अभिमान वाटतो. येणाऱ्या काळात नालंदा पुरोगामी विचारांचे विद्यार्थी घडतील अशी अपेक्षा व्यक्त करून त्यांनी अध्यक्ष करण गायकवाड आणि टीम नालंदाला शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सेक्रेटरी इंजिनियर भीमप्रकाश गायकवाड यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहकोषाध्यक्ष इंगळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन सहसचिव अण्णासाहेब जल्हारे यांनी मानले. नालंदा चॅरिटेबल ट्रस्ट, धम्मज्योती महिला मंडळ आणि भीमजयंती समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला रविराज पार्क, पार्वतीनगरमधील धम्म उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आणि
स्वदेशी न्यूजसाठी अजरफ खान पठाण, जिंतूर.
आणि याच्यासाठी ही लायब्ररी जिथे आपले स्टुडंट्स आणि सगळे विचारवंत येऊन इथे रिसर्च करतील, इथे वाचन करतील, याच्यामधूनच आशा जन्माला येईल या समाजामध्ये. कारण असं सांगण्यात येते की a library is a house of hopes. इथे आशा जन्मते आणि समाजाची आशा अशा छोट्या इन्स्टिट्यूशन्समधूनच जन्माला येते आणि मग ते मोठी क्रांती त्यांच्या माध्यमातून घडतात. तर मी पुन्हा एकदा आपल्याला अभिनंदन देते, शुभेच्छा देते. या लायब्ररीच्या माध्यमातून खूप मोठं काम व्हावं आणि जिथे जिथे आपल्याला टीम नालंदाला आमची मदत लागली, माझा पण विचार आहे चांगलं इन्स्टिट्यूशन व्हावं. तर मी आपल्यासाठी, आपल्या सेवेसाठी तयार आहे. एवढंच लक्षात ठेवा. सांगते आणि थांबते.